Geo Marathi, ते धडक ते धडक.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
जाधववाडी गावचे सुपुत्र, धडाकेबाज युवा नेतृत्व आणि आमचे मित्र माननीय महेश भाऊ संपतराव जाधव यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुहास भैया बाबर युवा मंच, माननीय सुहास नाना शिंदे युवा मंच आणि जय भवानी मेडिकल परिवार, विटा.
हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
विटा नगरीतील शांत, संयमी आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक माननीय उद्धव अण्णा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Geo Marathi मित्र परिवार.
दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये.
खानापूर मतदारसंघातील राजकीय नेते मंडळींमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. मतदारसंघातील जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचण्यासाठी या तिन्ही नेत्यांमध्ये ही जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील दिग्गज नेत्यांनी जोरदार यंत्रणा उभी केली आहे. एकीकडे एकमेकांसमोर शड्डू ठोकून उभे असताना महायुतीसाठी मात्र या तिन्ही नेत्यांनी आपली शक्ती पणाला लावली आहे. आमदार गोपीचंदजी पडळकर, सुहास भैय्या बाबर आणि वैभवदादा पाटील यांनी मतदारसंघात जोरदार मोहीम राबवली आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असताना महायुतीचे घटक पक्ष असणाऱ्या भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गटातील नेत्यांमध्ये आपल्या उमेदवारीसाठी दावे प्रतिदावे सुरू आहेत. त्यानुसार खानापूर आटपाडी मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे नेते सुहास भैय्या बाबर, भाजपचे आमदार गोपीचंदजी पडळकर आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते वैभवदादा पाटील यांच्या तिकिटासाठी हेवे दावे सुरू आहेत. अशातच सुहास भैय्या बाबर यांनी पत्रकार परिषद घेऊन महायुतीचा उमेदवार मीच आहे, त्यामुळे विरोधकांनी अन्य पक्षातून किंवा अपक्ष लढण्यासाठी तयारी ठेवावी असे वक्तव्य करून विरोधकांना आव्हान दिले.
एकीकडे महायुतीच्या या तिन्ही नेत्यांमध्ये उमेदवारीवरून जोरदार हेवेदावे सुरू असताना दुसरीकडे मात्र तिन्ही नेते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुतीसाठी ताकदीने काम करत आहेत. परंतु लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त नावनोंदणी करून गावागावात संपर्क वाढवण्यासाठी या तिन्ही नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी काळात या संपूर्ण राजकारणाला कशी कलाटणी मिळणार याकडे मतदारसंघाचे लक्ष लागून आहे. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.